श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. देशभक्तीची परीक्षा. आपण प्रत्येक परीक्षा देत असतो. लहानपणापासून वय वर्ष कितीही होऊ दे तरीसुद्धा आपण परीक्षेला सामोरं जात असतो. परंतु देशभक्तीची परीक्षा आपण शाळेमध्ये असताना सुद्धा परीक्षा द्यायचो. एखादी नोकरी असू दे, एखादा जॉब असू दे, एखादा व्यवसाय असू दे, त्या त्यामध्ये सुद्धा आपल्याला परीक्षेला सामोरं जावं लागायचं. पण परंतु देशभक्तीची सेवा, देशभक्तीची परीक्षा समर्थांनी सुंदर भाग दिलेला आहे. देशाला लढूनच, प्रसंगी रक्त सांडूनच हक्कासाठी स्वातंत्र्य मिळेल अशा विचारसरणी ही आपण लक्षात ठेवली पाहिजे. अहिंसेच्या मार्गानेच देश स्वतंत्र करता येईल असा काहींना विश्वास होता. परंतु एक लहान मुलगा हे सगळं पाहून देशभक्तीची प्रेरणा घेत होता. आपण आपला संपूर्णपणे इतिहास जेवढं आपल्याला शिकायचं आहे तेवढंच आपण शिकून घेतलं. परंतु एक लहान मुलगा होता, जे जे लोक सांगतील ते ते तो ऐकत होता. प्रत्यक्षपणे देशभक्तीची प्रेरणा घेत होता. आपल्याला जर कोणी सांगितलं तर आपण या कानाने ऐकतो, त्या कानाने सोडून देतो. परंतु आपल्या मुलांमध्ये देशभक्ती ठासून भरलेली असल्याचे त्याच्या आईलाही जाणवले. आईला वाटायचं, अरे हा तर मुलगा पूर्णपणे देशभक्ती, संपूर्णपणे देशाचा विचार करत आहे. आपण आपल्या घरातल्याच लोकांचा फक्त विचार करत असतो. परंतु देशभक्तीची सेवा, देशभक्तीची परीक्षा, कारण हा देश माझा आहे, यानुसार त्याच्या आईलाही जाणवलं आणि तिला खूप आनंद झाला. कारण आपला देश गुलामीच्या जोखडातून मुक्त झाला तर बरं होईल अशी भावना होती.
पण तो मुलगा जर पोलिसांच्या तावडीत कधी सापडला तर जे देशासाठी भूमिकेत राहून लढा देत आहेत त्यांची नावं व ठिकाणं तो उघड करेल अशी भीती तिला वाटत होती आईची. कारण तो मुलगा प्रत्यक्षपणे साधा होता आणि सत्य बोलायचा. जे जे लोकांना बोलायचा ते प्रत्यक्षपणे सत्य बोलायचा. जे डोळ्याने दिसतं, कानाने ऐकायला येतं ते मात्र खरं सांगायचं. म्हणून त्याच्या आईला खूप भीती वाटायची की आपला मुलगा पूर्णपणे सत्य आहे आणि सत्याची वागणूक असल्यामुळे कोणी जरी प्रश्न विचारलं तरी तो सत्यच सांगेल. यासाठी तिने त्या मुलाची परीक्षा घ्यायचं ठरवलं. आता स्वतःच्याच आईने स्वतःच्याच मुलाची परीक्षा, बघा विचार करा. आईने मुलाला जवळ बोलावले व आपल्या मनातील ही भावना त्याला सांगितली. आईने मुलाला परीक्षा घेणार असल्याचेही सांगितले. प्रत्यक्ष आईने बोलावलं, ये इकडे बाळा, तू संपूर्णपणे विचार करत असतोस, देशभक्तीचा संपूर्णपणे विचार करतोस, आज मी तुझी नक्कीच परीक्षा घेणार आहे, चालेल ना? मुलाने परीक्षेसाठी होकार दिला. मुलगा सुद्धा चतुर होता, स्वाभाविक होता, प्रेमळ स्वभावाचा होता. आईला म्हणाला, हो चालेल आई, नक्कीच. आईने दिवा पेटवला व त्याच्या ज्योतीवर त्या मुलाला बोट धरायला सांगितले. जो दिवा पेटवला होता त्या दिव्याची ज्योत त्या ज्योतीवर पूर्णपणे मुलाला बोट धरायला सांगितले. त्या मुलाने जराही न घाबरता त्या ज्योतीवर हात धरला. आपण जर असतो तर माचीसची काडी बघा, आपण लावून फूक मारली की ती विझते आणि ती विझलेली असली जरी आपण उचलायला गेलो ना तरी चटका लागतो. परंतु त्या लहान मुलाने जराही न घाबरता त्या ज्योतीवर हात धरला. हाताला चटके बसत असताना, पोळत असताना आईने त्याला संपूर्णपणे क्रांतिकारकांची नावं सुद्धा सांगितली. पण मुलाने हू की चू सुद्धा केलं नाही. गरम लागतोय, चटके बसतायत असं काहीही केलं नाही. कारण मुलाच्या अंगी संपूर्णपणे देशभक्ती, देशाची सेवा करायची एवढंच मात्र त्याच्या ध्यानीमनी होते.
मुलगा खूप धाडसी होता. त्याचे निर्णय कधी चुकत नव्हते. मुलाचं हे धाडस पाहून आईने मुलाला पूर्णपणे बघा कवटाळले. हाच मुलगा मोठेपणी एक महान क्रांतिकारक झाला. कारण असंख्य देशभक्तांनी केलेल्या त्यागामुळे, बलिदानामुळेच देशाला स्वातंत्र्य मिळाले ना. याची जाणीव प्रत्येकाने ठेवणं गरजेचं आहे. फक्त आपण विचार करत असतो, आपण या देशासाठी काय केलेलं आहे, देशाने आपल्यासाठी नक्की काय केलेलं आहे, याच्यापेक्षा आपण देशासाठी काय करत आहोत हे महत्त्वाचं आहे. कारण देशाला ज्याप्रमाणे देशभक्ती ज्या लहान मुलांमध्ये असते ते आपल्यामध्ये आता दिसून येत नाही. ज्या मुलाची परीक्षा आईने स्वतः घेतली तो त्या परीक्षेत पास झाला. आपल्याला जर अशी परीक्षा द्यावी लागली असती तर आपण तिथून बाजूला सरलो असतो. कारण आईने जो दिवा पेटवला होता आणि त्या मुलाने त्या ज्योतीवर बघा बोट धरायला भाग पाडलं, परंतु त्या मुलाचा बोट भाजला की नाही? नक्कीच. परंतु एवढं मोठं सामर्थ्य होतं आणि एवढी मोठी परीक्षा होती, त्या परीक्षांना सामोरं जायचं होतं. आता आपण परीक्षेला जात असताना आपण सुद्धा घाबरत असतो, कारण प्रयत्न तर नक्कीच करावे लागत असतात. यश किंवा अपयश या दोघांपैकी एक येणारच आहे, परंतु जे प्रयत्न आहेत ते मात्र सोडायचं नाहीये. कसा भाग दिलेला आहे. लहान मुलांकडून सुद्धा आपण प्रेरणा घेऊ शकतो. आपण विचार करतो, अरे या लहान मुलांकडून काय शिकणार, परंतु शिकण्यासारखं खूप काही असतं. प्रत्येकाला प्रत्येकाच्या अंगामध्ये काही ना काहीतरी कला असतात.
परंतु त्या कलांना वाव देण्यासाठी बघा प्रत्यक्षपणे एक एक परीक्षा द्यावी लागते आणि त्यामध्ये नक्कीच यश प्राप्त होत असतं. म्हणून समर्थांनी उत्तमाचा भाग दिलाय ना, आपण कार्य केलं तर नक्कीच आपल्याला स्वातंत्र्य मिळेलच. आपण अजून अडकून आहोत. काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, संशय, चिंता, परंतु यातून सुद्धा आपल्याला सुटायचं आणि स्वातंत्र्य आपल्याला मिळवायचं आहे. त्याच्या अंगी भीती नव्हती, त्या लहान मुलाच्या अंगी मला चटका लागेल, परंतु काहीच नव्हतं. जे कार्य करायचं होतं ते देशसेवेसाठी, कारण मातृऋण, पितृऋण, कुळऋण, गोत्रऋण, अपतेष्टांचे ऋण, देशाचे, समाजाचे, मातृभूमीचे ऋण, हे ऋण सुद्धा आपल्याला फेडायचे आहेत. विचार केला तर नक्कीच प्रत्येकाने लहान लहान जरी कार्य केलं तरी ते शेवटपर्यंत कार्य करणं खूप गरजेचं आहे. त्यातच सामर्थ्य प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. जय जय रघुवीर समर्थ.